भारतीय संघाला सचिनची पहिल्यापेक्षा आता अधिक गरज, राहुल द्रविड सचिनच्या पाठीशी. केंद्राची आंबेडकर स्मारकाला बारा एकर जागा देण्याला तत्वतः मंजुरी, आनंदराज आंबेडकरांची माहिती. उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरग्यात माजी आमदार पुत्राकडून झुंडशाहीचं प्रदर्शन. सचिन तेंडुलकरच्या निराशाजनक कामगिरीमुळे त्याच्यावर टीका होत असली तरी आज भारतीय संघात सचिनची खरी गरज आहे, असं मत संघाचा माजी कर्णधार राहुल द्रविडनं व्यक्त केलंय. भारतीय संघाला सचिनची पहिल्यापेक्षा आता अधिक गरज आहे. मालिका एक एक अशी बरोबरीत सुरू असताना सिनियर खेळाडूंचा संघात समावेश असणं फार महत्वाचं आहे. अशा वेळी सचिनशिवाय सर्वात उपयुक्त खेळाडू कोण असेल, असं राहुल द्रविडनं ईएसपीएन क्रिकेट इन्फोशी बोलताना म्हटलं. इंदू मिलच्या जागेवरून महाराष्ट्राचं राजकारण तापलंय. मात्र केंद्र सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला बारा एकर जागा देण्याला तत्वतः मंजुरी दिली आहे. राज्य सरकारनंही काही विशेष तरतुदी केल्या आहेत. त्यामुळे आता जागा आंबेडकर स्मारकालाच मिळणार हे जवळपास स्पष्ट झालंय. तसा दावा रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी केला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरग्यात माजी आमदार पुत्राने झुंडशाहीचं प्रदर्शन घडवलंय. हायवेजवळ माजी आमदार पुत्र किरण गायकवाडने आपली स्कूटी वाहतुकीस अडथळा येईल अशा पद्धतीनं उभी केली. त्यामुळे ट्रॅफिक पोलिसांनी या स्कूटीची हवा सोडून दिली. यावरून शिवसैनिकांना गाडीची हवा सोडणाऱ्या पोलिसांना शिवीगाळ तर केलीच, शिवाय संपूर्ण हायवे तब्बल एक तास अडवून धरत झुंडशाहीचं प्रदर्शन केलं. त्रिपुरी पौर्णिमेचं औचित्य साधत आज कोल्हापूरकरांनी पहाटेच पंचगंगा नदीच्या घाटावर दीपोत्सव साजरा केला. पंचगंगा नदीच्या घाटावर एकावन्न हजार दिवे प्रज्वलित करण्यात आले. या दीपोत्सवामुळे पंचगंगा घाट भल्या पहाटेच उजळून निघाला. दिव्यांचा हा सोहळा डोळ्यात साठवण्यासाठी अवघं कोल्हापूर पंचगंगा नदीच्या घाटावर जमलं होतं. त्यानंतर मराठमोळी गाणी, लेझरच्या शोचं आयोजनही करण्यात आलं होतं. तसंच फटाक्यांची मोहक आतिषबाजीही यावेळी करण्यात आली.